नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे यांनी ओबीसींचे देशातील 27% आरक्षण चॅलेंज केल्यास रद्द होऊ शकते असा इशारा दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून त्यामुळे ओबीसी नेते आक्रमक झाले आहेत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे रायगडला पोहोचले आहे. त्यापूर्वी ते रात्री नगरमध्ये मुक्कामी होते. बुरुडगाव येथील त्यांनी मुक्काम केला. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले, ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ सातत्याने मराठा समाजावरती अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या समाजाचं भलं होत आहे. ओबीसी आणि मराठा एकत्रितपणे गुण्यागोविंदाने नांदत आहे, परंतु छगन भुजबळ यांच्यासारखे नेते आमच्यामध्ये वाद पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र भुजबळांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, आम्ही ओबीसींचं देशातील 27% आरक्षण जर चॅलेंज केलं तर ते रद्द होऊ शकतं. त्यामुळे भुजबळांनी शांत राहावं, उगाच बडबड करू नये. आम्हाला ओबीसी बांधवांचं वाटोळ करायचं नाही, त्यांच्या अन्नात माती कालवायची नाही. परंतु जर छगन भुजबळ आमच्या अन्नात माती कालवत असेल तर ओबीसी समाजाचं वाटोळ देखील त्यांच्यामुळेच होईल. गावखेड्यातील ओबीसींनी हे समजून घेतले पाहिजे. नाईलाजास्तव मला ओबीसींचे आरक्षण चॅलेंज करावे लागणार आहे. त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला ते सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावे लागणार आहे. त्यांचे देशातील 27% आरक्षण रद्द होऊ शकते. हे फक्त मंत्री छगन भुजबळांमुळे वाटोळे होईल. आमच्या हक्काचे आरक्षण आहे. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणात आहेत. आमच्या अन्नात माती कालवल्यास नाईलाजास्तव ओबीसी आरक्षणाविरोधात न्यायालयात याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावे लागेल आणि ते रद्द होणार आहे, असंही मनोज जरांगे म्हणाले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून खरंच मनोज जरांगे पाटील ओबीसी आरक्षणाच्या विरोधात कोर्टात जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.